कर्तव्यावरील महिला डॉक्टरवर हल्ला, आरोपीला शिक्षा द्या, शिवक्रांती संघटनेची मागणी. 108 ॲम्ब्युलन्सवरील डॉक्टर नाहिल खतीब यांना मारहाण, FIR दाखल. शिवक्रांती युवा संघटना व डॉक्टर सेलच्या वतीने कर्तव्यावर असलेल्या महिला डॉक्टरवर झालेल्या हल्ल्याच्या घटनेचा तीव्र निषेध करण्यात आला आहे. दिनांक 23 जुलै 2025 रोजी 108 ॲम्ब्युलन्स सेवेवर कार्यरत डॉक्टर नाहिल खतीब या महिला डॉक्टरवर रामसिंग बाबरी नावाच्या व्यक्तीने विनाकारण शिवीगाळ करत मारहाण केली आहे. या घटनेमुळे उपचार कार्यात अडथळा निर्माण झाला अशी माहिती अर्जदारांना दिली आहे. या प्रकरणी भद्रकाली पोलीस ठाण्यात FIR दाखल करण्यात आली असून आरोपी विरोधात कठोर कारवाई करून डॉक्टर खतीब यांना न्याय मिळावा अशी मागणी शिवक्रांती डॉक्टर सेल व संबंधित संघटनांनी केली आहे. संघटनेच्या म्हणण्यानुसार अशा घटनांना आळा घालण्यासाठी दोषीवर तातडीने शिक्षा होणे आवश्यक आहे. दरम्यान या मागणीचे निवेदन BVG Nashik जिल्हा व्यवस्थापकांना सादर करण्यात आले असून संबंधित अधिकाऱ्यांनी योग्य ती दखल घ्यावी असे आवाहनही करण्यात आले आहे.
काल आमच्या महिला डॉक्टर मॅडम नाहिल मॅडम यांच्यावरती काल ऑन ड्युटी असताना कॉलवर जात पेशंट घ्यायला जात असताना अचानक त्यांच्यावर पेशंटच्या नातेवाईकांनी हल्ला केला आणि कारण नसताना त्यांना मारहाण केली. तर त्याचा निषेध म्हणून आम्ही नाशिक जिल्ह्यातले सर्व डॉक्टर्स आणि महाराष्ट्रातले काही डॉक्टर्स सर्व एकत्र येऊन आम्ही CSला जिल्हा अधिकारी आणि पोलीस आयुक्त तसेच DD यांना आज आमच्या सर्वांच्या वतीने निवेदन देत आहोत आणि आमच्या सुरक्षेचा मुद्दा याच्याबद्दल काय करायचं तर याची विचारणा करणार आहोत. म्हणजे आम्ही जवळजवळ 10 ते 12 वर्षापासून ॲम्ब्युलन्सवर ड्युटी करतो. तर पहिलं आमच्या ॲम्ब्युलन्सवर तर आम्हाला एक 50-50 लाखाचा इन्शुरन्स प्रत्येक डॉक्टरला द्यायला पाहिजे, प्रत्येक पायलटला पण द्यायला पाहिजे. त्याच्यानंतर या असे लोकांचे मारहाण वगैरे किंवा महिला डॉक्टरचे असभ्य वर्तन करणारे यांच्यावरती कडक आणि कठोर कारवाई व्हायला पाहिजे. आणि त्याच्याबद्दल आम्ही पोलीस स्टेशनला चौकशी केली तर त्यांनी आम्हाला सांगितलं आरोपीवर आम्ही अटक करून FIR दाखल केली आणि आरोपीला आता कोर्टामध्ये हजर करणार आहे असं आम्हाला त्यांनी सांगितलं.